जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांची हत्या केल्यानंतर भारतात संतापाची लाट उसळली. या हल्ल्यामागं पाकिस्तान कनेक्शन असल्याचं उघड झाल्यानंतर देशभरातून पाकिस्तान विरुद्ध राग, संताप व्यक्त करण्यात येतोय. पाकड्यांना त्याच भाषेत प्रत्युत्तर देण्यात यावं अशी मागणी उचलून धरली जात आहे. सरकारमधील मंत्र्यांपासून ते विरोधी बाकांवरील नेत्यांपर्यंत सर्वच पाकिस्तान विरुद्ध एकवटले. मात्र यात एक नेता असा आहे ज्याची सगळीकडे चर्चा सुरू आहे. पाकिस्तान विरोधात आक्रमक भूमिका घेत या नेत्यानं रान उठवलंय. हा नेता म्हणजे asaduddin owaisi. एम I एमचे सर्वेसर्वा असलेल्या asaduddin owaisi यांनी देशातील परिस्थिती अचूक ओळखत पाकिस्तानवर टीकेचा भडीमार केलाय. दुसरीकडे भारतातील मुस्लिम समाजालाही चांगलंच आवाहन केलंय. अगदी अचूक टायमिंग साधत asaduddin owaisi यांनी स्वतःला राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी ठेवले. एकेकाळी भडकाऊ भाषणांमुळे देशभरातील नागरिकांसाठी विलन ठरलेल्या ओवैसींनी पाकिस्तान विरुद्ध आक्रमक भूमिका घेत गेम चेंजिंग चाल खेळले. pahalgam हल्ल्याच्या निमित्तानं ओवैसींनी लॉंग टर्म राजकारणाची पायाभरणी कशी केली, ओवैसींनी नेमकं काय मिळवलंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं बघितलं तर asaduddin owaisi म्हटलं की कट्टरपंथी प्रतिमा, कथित भडकाऊ वक्तव्य, सांप्रदायिक ध्रुवीकरण अशाच गोष्टी समोर येत असतील. ओवैसींच्या अनेक विधानांनी यापूर्वी देशात नवनवीन वाद निर्माण झाल्याचं आपण पाहिलं असेल. ओवैसींमुळे हिंदू मुस्लिम तणाव वाढतो किंवा ते केवळ एका समुदायाचे राजकारण करून मतांचं ध्रुवीकरण करतात अशा प्रकारचे आरोपही अनेकदा झालेत. त्यामुळं भारतीय राजकारणातील विलनच्या रूपात ओवैसींना बघितलं गेलं. पण आता देश संकटात असताना, पाकिस्तानच्या कुरघोड्या वाढत असताना ओवैसींनी पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली. तसेच देशांतर्गत राजकारणातील विरोधकांची बोटही तोंडात घातलेत. आता हे स्टेटमेंटच बघा ना. पाकिस्तान भारतापेक्षा अर्धा तास नाही तर अर्ध युग माग आहे. पाकिस्तानी नेत्यांनी उगाच भारताला धमक्या देऊ नयेत. तुमच्या देशाचं जे बजेट आहे तेवढं आमच्या भारताचं लष्कराचं बजेट आहे हे विसरू नका. पाकिस्तानकडून वारंवार सांगितलं जातं की त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे. तुम्ही लक्षात ठेवा की दुसऱ्या देशात जाऊन निर्दोषांची हत्या कराल तर कुठलाच देश गप्प बसणार नाही असं ओवैसी यांनी म्हटलं. धर्म विचारून पर्यटकांवर गोळ्या झाडल्यात. तुम्ही कुठल्या धर्माच्या गोष्टी करत आहात? तुमची कृती नरकाहून वाईट आहे. पाकिस्तान आजच नाही तर गेल्या अनेक वर्षापासून भारताच्या कुरापती काढतोय. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकिस्तानच्या आर्थिक कणा मोडून त्यांना चांगलाच धडा शिकवला पाहिजे असं म्हणत asaduddin owaisi यांनी पाकिस्तान विरोधातील आक्रमक भूमिका जाहीर करून टाकली. पाकिस्तानवर कडक शब्दात हल्लाबोल करत ओवैसींनी एकाच वेळी तीन गोष्टी साधल्यात. पाकिस्तानवर टीका करून ओवैसींनी साधलेली पहिली गोष्ट म्हणजे स्वतःची इमेज बिल्ड करणं. जसं आम्ही सांगितलं की ओवैसी म्हटलं की आपल्याला एक फक्त कट्टरपंथी प्रतिमा आणि कथित भडकाऊ वक्तव्य डोळ्यासमोर येतात. ओवैसी हे देशविरोधी भूमिका मांडतात अशाही चर्चा यापूर्वी रंगल्या होत्या. पण पाकिस्तान विरुद्ध आक्रमक भूमिका घेत ओवैसी यांनी या सर्व चर्चा पुसून टाकल्या.
जेव्हा विषय देशाचा येतो तेव्हा आपण देशाच्या बाजूने उभं राहणार हे त्यांनी दाखवून दिलं. राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यांवर कठोर भूमिका घेत असदुद्दीन ओवैसींनी स्वतःला आणि त्यांच्या पक्षाला भारताच्या मुख्य प्रवाहातील राजकारणात राष्ट्रीय हिताशी जोडलं. पाकिस्तान विरोधात आक्रमक भूमिका मांडत ओवैसींनी स्वतःला राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी सुद्धा ठेवलंय. हैदराबादमध्ये प्रामुख्यानं कार्यरत असलेल्या आणि राष्ट्रीय प्रभाव वाढवू पाहणाऱ्या नेत्यांसाठी ही प्रसिद्धी महत्वाची ठरू शकते. त्याचा दुसरा फायदा त्यांना आगामी निवडणुकीत होऊ शकतो. ओवैसी यांच्या या भूमिकेमुळे काँग्रेसचा काही मुस्लिम मतदार हा एम I am कडे वळू शकतो. पाकिस्तानवर टीका करून ओवैसींनी साधलेली दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रीयवादी भावनांचा पाठिंबा. भारतात विशेषतः दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तान हा संवेदनशील मुद्दा आहे. जो पाकिस्तान विरुद्ध आक्रमक भूमिका घेतो त्याला भारतातील जनता डोक्यावर घेते. पाकिस्तानच्या विरोधातील भूमिका इथल्या लोकांच्या मनात स्थान निर्माण करते. हीच नस ओवैसींनी अचूक ओळखली. पाकिस्तान विरोधातील तीव्र भाषा वापरून त्यांनी भारतातील राष्ट्रीयवादी भावना असलेल्या लोकांचं समर्थन मिळवण्याचा प्रयत्न केलाय. पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या कमकुवत करण्याचं ओवैसींचं आव्हान सीमेपलीकडील दहशतवादामुळे निराश झालेल्या मोठ्या जनसमुदायाशी जोडलं गेलं. त्यामुळं त्यांना मुख्य प्रवाहातील राष्ट्रीयवादी भावनांचा पाठिंबा मिळाला. एम I एमची मुख्य वोट बँक ही मुस्लिम मतदार असली तरी ओवैसींची पाकिस्तान विरोधाची भाषा राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य देणाऱ्या गैर मुस्लिम मतदारांना आकर्षित करू शकते. म्हणजेच काय, तर बिगर मुस्लिम मतदारही एम I am कडे वळू शकतात. याचा फायदा त्यांना महाराष्ट्र, बिहार आणि उत्तर प्रदेश यांसारख्या महत्वाच्या राज्यात होऊ शकतो. पाकिस्तानवर टीका करून ओवैसींनी साधलेली तिसरी गोष्ट म्हणजे मुस्लिम समुदायात विश्वासार्हता. इस्लामच्या नावाखाली दहशतवाद अस्वीकार्य आहे. निर्दोष लोकांना धर्म विचारून मारणं इस्लामात नाही, असं असदुद्दीन ओवैसी यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. असं सांगून ओवैसींनी स्वतःला आणि आपल्या मुस्लिम समुदायाला अतिरेकी विचारसरणीतून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. दहशतवादाचा निषेध करून आणि इस्लामाच्या नावाखाली होणाऱ्या हिंसाचाराला विरोध करून asaduddin owaisi यांनी मुस्लिम समुदायातील उदारमतवादी आणि शांतताप्रिय लोकांचा विश्वास मिळवलाय. मुस्लिम नेते दहशतवादाबद्दल संदिग्ध असतात असे आरोप जे जे करतात त्यांना सुद्धा त्यांनी या निमित्तानं प्रत्युत्तर दिले. एवढंच नाही तर asaduddin owaisi यांनी दहशतवादाला धर्माशी जोडण्याचा विरोध केला, ज्यामुळं त्यांचे धार्मिक नेतृत्व मजबूत झालं. आधीच बहुसंख्य मुस्लिम समाजाचा असदुद्दीन ओवैसींना पाठिंबा आहेच, पण आता पाकिस्तान विरोधी भूमिकेमुळं यात आणखीन भर पडू शकते. बाकी asaduddin owaisi यांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? पाकिस्तान विरोधात टीका करून असदुद्दीन ओवैसींनी गेम चेंजिंग चाल खेळले का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.